प्रकाश जगन्नाथ ठोंबरे, राहणार वडझिरे, तालुका सिन्नर. हा व्यक्ती विंचूरमधून येऊन नागरिकांना मी मंत्रालयातून आल्याचे सांगून सुशिक्षित बेरोजगार यांना कर्ज उपलब्ध करून देतो. त्यांना असे सांगितल्यावर साधारणतः 50 ते 60 लोक गोळा झाले आणि प्रत्येक व्यक्तीकडून 7,840 रुपये घेणार होता. 5 लाख ते 25 लाखापर्यंत आणि त्यावर सबसिडी 35 ते 55% मिळवून देतो असे सांगून सर्वांना विश्वासात घेतले. त्यावेळेस विंचूर येथील पत्रकार सुनील क्षीरसागर यांना या शिबिरात आमंत्रित करण्यात आले होते. त्यांनी त्या तोतया मंत्रालयातील व्यक्तीला विचारणा केली असता तो त्यांच्या कोणत्याही प्रश्नाला उत्तर देईना. त्यांच्याकडे मंत्रालयातून आल्याचा कोणताही पुरावा नव्हता आणि तो लोन काढण्याआधीच पैसे मागत होता. त्यांच्याकडे एक जुना फोन होता, तो सॅटेलाईट आहे असे सांगत होता. विंचूर येथील पंढरीनाथ थोरे, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद, हे माझ्या चांगल्या ओळखीचे आहे, ते मला ओळखतात असे तो आपले पुरावे सांगत होता. हा त्याचा बराचसा बेतालपणा पत्रकाराच्या लक्षात आल्यानंतर क्षीरसागर यांनी पंढरीनाथ थोरे यांना फोन केला असता ते म्हणाले, अशा मंत्रालयातील ठोंबरे नामक व्यक्तीला मी ओळखत नाही. तुम्ही पत्रकार आहात, त्यांचा व्हिडिओ काढून त्याला पोलिसांच्या ताब्यात द्या. त्यानंतर प्रहार संघटनेचे Nashik जिल्हा अध्यक्ष जयेश जगताप यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मंत्रालयातील नंबर दिला. त्यावर मंत्रालयात या ठोंबरे नामक व्यक्तीची चौकशी केली असता या नावाचा मंत्रालयात सदर व्यक्ती असा कोणी नाही. मग पूर्ण खात्री झाल्यानंतर लासलगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता साहेबांच्या तत्परतेने सापळा लावण्यात आला. सुनीता शिंदे यांच्या घरी त्याला कुठलाही पत्ता न लागू देता यांनी त्याला फोन करून सांगितले, लोन लाभार्थी आहे साहेब, तुम्ही लवकर या सांगत होते. आणि दुपारी 2 वाजता तो सुनीता शिंदे यांच्या घरी आला. तोपर्यंत पत्रकार सुनील क्षीरसागर व पोलीस रामदास घुमरे सुनीता शिंदे यांच्या घरी वाट बघत होते. त्याची चौकशी केली असता तो काही सांगत नव्हता. घुमरे पोलिसांना हुलकावणी देत होता, मी मंत्रालयातून आलो आहे वगैरे वगैरे. त्यानंतर त्याला लासलगाव पोलीस स्टेशनला नेण्यात आले. त्यांची चौकशी केली असता त्याच्यावर पहिलेच 2 गुन्हे दाखल होते आणि त्याचा सर्व प्रकार लासलगाव पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे, उपपोलीस निरीक्षक आप्पासाहेब हंडाळ, पोलीस हवालदार संदीप निचळ, शशिकांत निकम, सागर आरोटे, रामदास घुमरे यांच्या लक्षात आल्यानंतर भारतीय न्यायसंहितेप्रमाणे 204, 319(2) कलमांतर्गत त्या तोतया अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.